रमजानचा पवित्र महिना सुरू असून मुस्लिम समाजातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व रोजे धरतात. परंतु कडक उन्हात एकोणचाळीस डिग्री सेल्सिअसच्या तापमानात भल्या भल्यांचे धाबे दणाणून जाते. परंतु मित्रनगर परिसरातील बागवान कुटुंबातील एक दोन नव्हे तर चक्क चार चिमुरड्यांनी रमजान महिन्याचा आयुष्यातील पहिला पवित्र रोजा धरून अल्लाहची पारंपरिक भक्ती करून रोजा पूर्ण केलाय. अलमास खालिद बागवान वय नऊ, जुहान खालिद बागवान वय आठ, अब्दुल बाशिद इसाक बागवान वय नऊ व उमर इसाक बागवान वय आठ या एकाच घरातील चारही बहीण भावंडांनी आपला पहिला रोजा पूर्ण केलाय. रोजा सोडताना म्हणजेच इफ्तार वेळी चौघांना नवीन कपडे, फुलांचा हार व खजूर भरवून त्यांचा रोजा सोडविण्यात आला. यावेळी चौघा भाऊ बहिणींचे परिसरात कौतुक होत आहे. तर अनेकांनी ईदीच्या स्वरूपात त्यांना रोख रक्कम व दुआही दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.